shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. अमावस्या नऊ की दहा तारखेला वाचा स्नान दानाची शुभ वेळ आणि कालसर्प व पितृदोष निवारण्यासाठी उपाय. अमावस्येला पितरांची पूजा, स्नान दान केल्याने भोलेनाथ, पूर्वज आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो. मार्च महिन्यात अमावस्या कधी आहे, नऊ की दहा तारखेला जाणून घ्या. एक. एका वर्षात बारा अमावस्या तिथी येतात. मार्च महिन्यात रविवारी दहा तारखेला अमावस्या असून या दिवशी तीर्थस्थानी पवित्र नदीत स्नान करणे, दानधर्म करणे, तर्पण करणे, तर्पण अर्पण करून श्राद्ध केल्यास पितरांची व देवाची कृपा प्राप्त होते. वाचा स्नानदानाची शुभ वेळ तसेच कालसर्प व पितृदोष निवारण्यासाठी या दिवशी काय करावे. दोन. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथीचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी येणारी अमावस्या माघी अमावस्या असून तीन. अमावस्या प्रारंभ व समाप्ती वेळ आणि स्नानाचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार माघ अमावस्या नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. शास्त्रानुसार उदयतिथीनुसार अमावस्या वैध आहे, म्हणून माघ अमावस्या दहा मार्च रोजी असेल. या दिवशी स्नानाची वेळ पहाटे चार वाजून एकोणपन्नास ते पाच वाजून अठ्ठेचाळीस पर्यंत आहे. चार. अमावस्येला काय करावे? एका भांड्यात पाणी, चंपा, जुई किंवा मालतीची पांढरी फुले, काळे तीळ टाकून ते पाणी पितरांना माघ अमावस्येला अर्पण करावे. जल अर्पण करण्यासाठी तळहातात पाणी घेऊन अंगठ्याच्या दिशेने अर्पण करावे. पाच. पुराण शास्त्रानुसार तळहाताच्या ज्या भागामध्ये अंगठा असतो त्याला पितृतीर्थ म्हणतात. तर्पण करण्याची सर्वोत्तम वेळ सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेबारा दरम्यान आहे. असे मानले जाते की हे तर्पण पूर्वजांच्या आत्म्यांना शांती करते आणि ते त्यांच्या वंशजांना समृद्धीचे आशीर्वाद देतात. सहा. माघ अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत पाच लाल फुले आणि पाच दिवे अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे आर्थिक लाभ होतो, आर्थिक संकटावर मात होते, यशाच्या वाटेवर वाटचाल होते. सात. कालसर्प आणि पितृदोष दूर करण्यासाठी उपाय. अमावस्येला तिळाचा यज्ञ केल्यास शुभ फळ मिळते, घरात आनंद नांदतो.
या दिवशी ब्राह्मणांना धनधान्य व अन्न दान करा. हे कालसर्प आणि पितृदोष दूर करते असे मानले जाते. ही माहिती केवळ श्रद्धा आणि विविध माध्यमांवर आधारित आहे. अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.